Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात पाहायला मिळणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीचा जलवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांना आज भीमजल्लोष पाहायला मिळणार आहे. तब्बल ब्याऐंशी मंडळांनी वेगवेगळे आकर्षक असे भले मोठे देखावे केलेत. दोन दिवसांपासून मोठ्या कंटेनरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सचित्र देखावे नवीन कल्पना वापरून तयार करण्यात आलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती, संविधान, बुद्ध दर्शन, छत्रपती शिवराय आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पुतळे यासह मोठं उत्साही वातावरणात दुपारनंतर या मिरवणुका निघणार आहेत. यामुळे छत्रपती संभाजी महाराज चौक ते रेल्वे स्टेशन, नवी वेस ते डफरीन चौक रेल्वे स्टेशन तसंच सम्राट चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. या भल्या मोठ्या निवडणुकीमध्ये आपला प्रचार करण्यासाठी आमदार राम सातपुते आणि आमदार प्रणिती शिंदे विविध मिरवणुकांमध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे आज सोलापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मिरवणुकीचा जलवा पाहण्याची संधी मिळणार आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे, राम सातपुते यांच्यासह बत्तीस तर माढा लोकसभा मतदारसंघात रणजित निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह अडतीस जणांचे अर्ज झाले मंजूर. सोमवारी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत. अहिंसा परमधर्म तसंच जगा आणि जगू द्या असा संदेश देणाऱ्या भगवान महावीर यांची आज जयंती. या निमित्तानं सोलापुरातील बांधवांनी काढली भगवान महावीरांची शोभायात्रा. मोहोळ तालुक्यातील कामती इथं झालेल्या सभेत आमदार अमित देशमुख, माजी मंत्री सतेज पाटील यांनी भाजपवर टीका करत आमदार प्रणिती शिंदे यांना निवडून देण्याचं केलं आवाहन. Solapur जिल्ह्यात आहेत पस्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे बहात्तर मतदार आणि शहरात बाराशे चव्वेचाळीस तर ग्रामीण भागात तेवीसशे पंचावन्न मतदान केंद्र. Solapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी काल अवकाळी पावसानं झोडपल्यानं केळी, आंबा पिकांचं नुकसान झालंय. दक्षिण सोलापुरातील मुस्ती इथं वीज पडून चिमुकलीचा मृत्यू तर अक्कलकोटमध्ये दोन जनावरं दगावली.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Maratha मतांची फूट टाळण्यासाठी बीडमधील अपक्ष उमेदवार ज्योती मेटे यांनी अखेर घेतली माघार. अजित पवार यांनी केला गौप्यस्फोट, म्हणाले, पहाटेचा शपथविधी हा माझा एकट्याचा निर्णय नव्हताच, तर आमच्या वरिष्ठांना याची सर्व कल्पना होती. Solapur वकील संघाच्या बार असोसिएशनच्या निवडणुकीचं चित्र उद्या स्पष्ट होणार. एकोणतीस एप्रिलला मतदान, पाच पदांसाठी एकवीस अर्ज दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तीस एप्रिल रोजी दोन सभा घेण्याचं नियोजन, मात्र अद्याप दौरा निश्चित नाही. भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची माहिती. योगगुरू बाबा रामदेव यांच्या पतंजली योगपीठ ट्रस्टला भरावा लागणार सेवा कर, सुप्रीम कोर्टानं दिला निकाल. नागपुरात एवढ्या मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली तरीही मतदान का कमी झालं, याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप पदाधिकाऱ्यांची घेतली झाडाझडती. Solapur शहरमध्येची फिल्डिंग लावण्यासाठी चोवीस आणि पंचवीस रोजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा सोलापुरात मुक्काम. प्रकाश आंबेडकर यांनी मोदींवर केला आरोप, म्हणाले, मोदींच्या कार्यकाळात देश कर्जात बुडाला. दूरदर्शनचा लोगो भगवा केल्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले, प्रसार भारती आता प्रचार भारती झाली आहे.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
पंचवीस एप्रिल ते अकरा मे दरम्यान शरद पवार मराठवाड्यात अनेक ठिकाणी घेणार सभा. पंचवीस एप्रिल रोजी बीडमध्ये तर एक मे रोजी छत्रपती संभाजीनगरात सभा. देशामध्ये एक जुलैपासून नवीन फौजदारी कायदे लागू होणार, हा ऐतिहासिक क्षण, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांचं प्रतिपादन. सत्ता गेल्यानं उद्धव ठाकरे झाले भ्रमिष्ठ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची टीका. माढा मतदारसंघातील धनगर समाजाची सुमारे पाच लाख मतं ठरणार निर्णायक. छत्रपती संभाजीनगरात एकनाथ शिंदे यांच्या गटाचे पालकमंत्री संदीपान भुमरे विरुद्ध उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांच्यात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी होणार लढाई.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नारायण राणे यांच्या कुटुंबियांकडे आहे तब्बल एकशे सदतीस कोटींची मालमत्ता. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून दाखल केला उमेदवारी अर्ज. स्थानिक नागरिकांनीच विरोध केल्यामुळे छगन भुजबळ यांनी माघार घेतली. आता नाशिकचे मैदान शिंदे गटाच्या हेमंत गोडसे यांच्यासाठी मोकळं आहे. भाजपच्या भूमिकेकडे लक्ष. मथुरा नगरीतून भाजपच्या उमेदवार ड्रीम गर्ल हेमा मालिनी विजयाची हॅट्रिक करण्याच्या तयारीत. त्यांच्यासमोर आहेत काँग्रेस समाजवादी आघाडीचे मुकेश धनगर आणि बसपाचे सुरेश सिंग. जालन्यातील सभेत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी केला प्रहार, म्हणाले भाजपला सत्तेची मस्ती चढली. चार जून नंतर नारायण राणेंची झोप उडेल, विनायक राऊत यांची नारायण राणे यांच्यावर टीका.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.